नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण वसमत रोडवर या ठिकाणी आलेलो आहे. या बाजूलाच मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे आणि या वसमत रोडवर जे नागरिकांची, ग्राहकांची जी वर्दळ असते ती मोठ्या प्रमाणात असते. हा परभणी शहराचा मेन रोड असलेला हा भाग आहे वसमत रोड. या ठिकाणी आंब्याची विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस जवळ आले असून या ठिकाणी देवगड, रत्नागिरी हापूस आणि होलसेल विक्री आंब्याची होत आहे. या ठिकाणी अनेक ग्राहक हे आंबे पसंत करून या ठिकाणी आंबे विक्रीसाठी घेण्यासाठी येत आहेत. आणि तसं तसं पाहिलं तर दशेरी हापूस, लंगडा, आम्रपाली आंबे या ठिकाणी उपलब्ध आहेत. नैसर्गिकरित्या पिकलेले नामांकित आंबे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्यासोबत या ठिकाणचे व्यापारी, या ठिकाणी आंबे विक्रेते आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणू. काय नाव आहे आपलं?
माझं नाव अशोक शंकरराव सोनवणे.
हां, कुठून आपण आलात आणि ते आंबे या ठिकाणी विकत आहे?
ब्राह्मणगाव. तालुका जिल्हा परभणी.
कोणकोणते आंबे आपण विक्रीसाठी या ठिकाणी?
ते आम्रपाली, केशर, आम्रपाली, दशेरी, हापूस असे आंबे, लंगडा.
लंगडा. कसा गिरायकांचा कसा प्रतिसाद आहे?
आता हे पाऊस पडल्यामुळं थोडा कमी झाला गिरायकाचा. आधी माल टाईट होता. 170-80 किलो आम्ही. पण आता हे माल पाऊस पडल्यामुळं भाव थोडे कमी झाले.
म्हणजे आता एकूण यामध्ये तुम्ही जे हा जे आंबा या ठिकाणी विविध प्रकारचे आंबे आपण विक्रीसाठी आणला, नेमका आंब्याचं काय, म्हणजे कोणता आंबा चांगला आहे एकदम गोड?
याच्यात नंबर एक आंबा आम्रपाली, हापूस, केशर, हे सगळेच आंबे चांगले आहेत खायला. म्हणजे चव अलग अलग आहे, गोड सगळेच आहेत, पण चव अलग अलग सगळी.
त्याच्यामध्ये आम्रपाली हा आंबा.
आम्रपाली नंबर एक.
आपल्यासोबत आंबे विक्रेत्यांनी सांगितलेले की नंबर एक आंबा हा आम्रपाली आहे, चविष्ट आणि खाण्यासाठी गोड आहे. इतर आंबेही त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. जे नामांकित आंबे आहेत, अशा ब्रँड कंपनीचे आंबे ते या बाजारपेठेत त्यांनी उपलब्ध केलेले आहेत. Cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.